चला तर आज ना आपण बनवूया मस्तपैकी अशा रानभाज्यातली ही एक भाजी. मला तर ना रानभाज्या खूप आवडतात आणि त्यातलीच ही एक भाजी आहे. ही तुम्ही कधी खाल्लेली आहे का मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या भाजीचं नाव जे आहे तर ते आहे हरणदवडी असं ह्याला म्हणतात. आम्ही जेव्हा आमच्या मामाच्या गावाला गेलो होतो ना तर त्यावेळेस आम्ही ही भाजी तिथून आणली होती आणि मी सुद्धा ही भाजी पहिल्यांदाच खाते आणि बनवते सुद्धा. खूपच छान अशी ही भाजी होती खरंच. फारशा तर अशा ह्या भाज्या दिसत नाही, कुठेतरी आपल्याला तुरळक अगदी दिसतात. सिटीत तर अजिबात नाही आणि विकायला सुद्धा तेवढं येत नाही. ज्यावेळेस आपण गावाला गेलो ना, शेतात, डोंगराळ भागात असे आपल्याला हे वेल दिसतात, तर त्यावेळेस मी ही भाजी घेऊन आले होते. तर हिला ना स्वच्छ करायचं आहे, पाठीमागचे जे देठ आहे ते तसेच ठेवायचे आहे, पूर्ण हिला देठ काढायचे नाही आहे याचे. आणि यामध्ये फक्त कांदा, जिरं, मोहरी, हिरवी मिरची, लसण यातच ही भाजी खूपच छान लागते. थोडंसं मीठ टाकायचं आणि मस्त अशी ही भाजी तयार होते. बारीक चिरून घेतलेला कांदा यात अवश्य टाका, खूपच टेस्टी अशी भाजी लागते. आणि छान फ्राय करून घ्यायचं आणि पाणी तर त्यामध्ये अजिबात टाकायचं नाहीये. अगदी 5 मिनिटात वाफेतच ही भाजी तयार होते आणि टेस्टीही खूप लागते. जसं की तुम्ही अंड्याची चटणी जी असते ना, सेम त्या टाईपमध्ये ही फुलांची भाजी लागते, खूपच टेस्टी अशी. मी पहिल्यांदाच खाल्ली पण मला पण खूप आवडली ही भाजी. जर तुम्हाला ही भाजी कुठे मिळाली ना तर तुम्ही एकदा नक्की बनवा ही भाजी. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.